आज आपण आलो आहोत रायगडला, स्वराज्याची राजधानी. पूर्ण किल्ला मी तुम्हाला दाखवणार आहे. पायऱ्या दुरुस्तीचे काम चालू आहे इथे, आपण बघू शकता. थोडं थांबले इथे, बसलोय, थोडा दम खाऊन वरती लगेच निघू.
इथे पाहिजे
कोणत्या गावात
माझ्या
बहीण पण असते का? तू पण काय दोरच असते का? आता खालती का वरती आले?
खालती पण आहे आणि खाली
तू राहायला गडावर आहे की खालती?
खाली खाली जात
खाली आहे. तुम्हाला रोज यायला रोपवे आहे की चालत येतो?
चालत.
रोज चालत येतो. इथून आपल्याला दिसतोय टकमक टोक. गडाची भिंत आता आपल्याला दिसायला लागलेली आहे. इथून महादरवाजा जवळच आलेला आहे.
माझ्या मते आता बुरुज बघा इथनं जाऊ आपण.
नाही जायचं आणि परत तसं करायचं.
इथे पूर्ण रायगडाचा मॅप दिला आहे.
हा गोमुख प्रकारचा दरवाजा आहे, म्हणजे शत्रूलाही समजणार नाही की दरवाजा नक्की कुठे आहे. पुरातत्व खात्याने हा महादरवाजा बसवला. त्याची अंदाजे किंमत दहा लाख रुपये इतकी आहे. समोर आलेल्या शत्रूवर मारा करण्यासाठी ह्या इथं दोन तोफा. वरून दिसणारा महादरवाजाचं दृश्य. इथून खाली बघायला सुद्धा भीती वाटते, असा हा पॉइंट आहे. या सर्व सह्याद्रीच्या रांगा आहेत. हा आहे टकमक टोक, सर्वात उंच आणि खोल. शिवकालीन इथं शत्रूंना इथून फेकून देत असेल.
ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. रायगड किल्ल्यावरती मी माझी ओळख करून देतो. माझं नाव मंगेश शिंदे आहे. रायगड किल्ला आपण पाहिला असेल किंवा नसेल, आज रायगड किल्ल्याचा बाल्य किल्ला तुम्ही माझ्यासोबत पाहणार आहात. बाल्य किल्ला म्हणजे गडातील अतिमहत्वाचं ठिकाण हे आता आपण पाहणार आहोत. रायगड किल्ल्यावरती टोटली पॉईंट हे चौवेचाळीस आहेत, गडाच्या पायथ्यापासून ते महाते महातेपर्यंत. तर त्यातील आता आपण बावीस पॉईंट पाहणार आहात. माझ्यासोबत तेरा पॉईंट आणि तिथून वरती आपण राजांची समाधी, जगदीश्वर मंदिर, आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी, टकमक टोक आणि त्यावेळेचं दारुकोठा. आता आपण रायगड किल्ल्याचा बाल्य किल्ला पाहणार आहोत. रायगड किल्ला आजही आपल्याला पाहण्यास मिळतो. रायगड किल्ल्यावरती साडेतीनशे इमारती आजही आपण बघू शकतो, फक्त त्यातील आपल्याला बेस पाहण्यास मिळतात. त्यावरती असणारं जे छप्पर आहे ना, हे आज आपल्याला दिसत नाहीये. मग शिवकालीन त्या इमारतीवरती छत होतं, सागाची लाकडं व मातीची कौलं होती. इंग्रजांचे दोन अधिकारी यांची नावं कर्नल क्वाहिटर, मेजर हॉल. या दोन इंग्रजांनी रायगड किल्ल्याच्या दक्षिण साईडला पोटल्याचा डोंगर, या डोंगरावरून दहा मे अठराशे अठरा मध्ये हल्ला हल्ला चढवला, तोफेचा मारा केला. त्यामुळे रायगड किल्ल्याला संपूर्ण अकरा दिवस आग लागली होती. म्हणजे अकरा दिवसामध्ये या इमारतीवरती असणारं जे छत होतं ते संपूर्ण जळून गेलेलं आहे.
रायगड किल्ल्याच्या बांधकामास आज आपण जी दगड पाहतो ही दगड गडाच्या खालून न आणता रायगड किल्ल्यावरती निर्माण केलेली आहे. गडावरती अकरा तलाव खोदले, त्यातील एक तलाव आपल्या समोर आहे, ते म्हणजे हत्ती तलाव. चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, ज्या टाक्यातून ज्या तलावातून जेवढा काही दगड निघाला तो दगड बांधकामास वापरला. जिथून दगड निघाला त्या ठिकाणी खड्डे तयार झाले. खड्ड्यांच्या उतरत्या साईडला भिंती बांधल्या, त्यात पाणी साठवलं. पाणी लोकांना पिण्यासाठी झालं आणि बांधकामास दगड झालं. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ही त्या काळची स्कीम आहे. आजही सरकार राबव राबवत आहे. आज आपण बांधकाम जॉईन करण्यासाठी रेती आणि सिमेंट वापरतो. शिवकालीन बांधकाम जॉईन करायला चुना, गूळ आणि सिसं, सिसं म्हटलं तर लीड, हे तीन पदार्थ वापरण्यात आलेले आहेत. त्यामुळे आजही रायगड किल्ल्याचं बांधकाम आपण मजबूत पाहतो, दगडी बांधकाम. रायगड किल्ल्याचं मूळ नाव रायरी डोंगर होता. रायरीचा डोंगर आदिलशाहीचे सरदार चंद्रराव मोरे यांचं मूळ नाव यशवंतराव मोरे होता. किताब बहाल केला होता चंद्रराव मोरे म्हणून. त्यांच्या आधिपत्याखाली हा रायरी डोंगर होता. थोडक्यात जावळीचं खोरं. जावळी खोरं आपल्याला सर्वांना माहिती असेल. प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगड किल्ल्याचा उत्तरेस कोकण दिवा हे खालचं पूर्ण भूभाग जावळी खोरं. या जावळी खोऱ्यात इतकं घनदाट जंगल आहे की त्या जंगलाविषयी तज्ज्ञांनी म्हण तयार केली. आपण अस्वल पाहिला असेल. अस्वल अस्वलाच्या अंगावरती भयानक केस असतात. त्या केसांमध्ये एखादी ऊ सोडली की ऊ सापडू शकते. जावळी खोऱ्यात सोडलेला मोकाट हत्ती कधीही सापडू शकत नाही. एवढं घनदाट जंगल होतं. दुपारचं सूर्याचं किरण हे जमिनीला माहीत. त्या जंगलामध्ये चंद्रा मोरे आणि त्यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे हे दोघे जण राहत होते आणि त्यांच्या अधिपत्याखाली हा रायरी डोंगर होता. मग राजाने हा रायरी डोंगर पंधरा मे सोळाशे छप्पन मध्ये आपल्या स्वराज्यात सामील केला. त्यात राजे या रायरीची पाहणी करण्यासाठी आले होते. पाहणी करता वेळी राजांच्या तोंडातून निघणारे काही उद्गार वाक्य आहे. उद्गार वाक्य असे आहे, राजा कासा जाऊनी पाहता गड हा बहुत चखोल, चौथरी पहा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काळी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे, दौलतबाद दशगुण उंच. ऐसे देखून राजे संकृष्ट झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हटलं तर राजधानी. राजाने राजधानीत रायगड किल्ल्याची निवड केली. प्रजन्य काळ म्हणजे पावसाळ्यात गवत उगवत नाहीये. रायगड किल्ल्याचे कडे तासलेल्या प्रमाणे आहेत. थोडक्यात गडाला तटबंदीची गरज नाहीये. रायगड किल्ल्यावरती येण्यासाठी एकमेव मार्ग तो म्हणजे आपण आलात हाच मार्ग. म्हणून राजाने राजधानी रायगड किल्ल्याची निवड केलेली आहे. रायगड किल्ल्याचा वरचा पठारी भाग, मैदानी भाग हा शंभर एकर आहे. टोटली परिसर रायगड किल्ल्याचा बाराशे एकर. रायगड किल्ला पूर्ण बघायचं म्हटलं तर आपल्याला गडावरती कमीत कमी दोन दिवस लागतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. त्यामध्ये आपण रायगड किल्ल्यावरती साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि रायगड किल्ल्याची चार टोकं हे आपण पाहतो. रायगड किल्ल्याला चार टोकं आहेत. पूर्वेला भवानीचा कडा आहे, उत्तरेला टकमक टोक आहे, पश्चिमेला हिरकणी बुरुज आहे आणि दक्षिणेला काळकाईचा खळगा. त्या साईडला आता रोपवे प्रकल्प आहे. रायगड किल्ल्याचा दुसरा मार्ग म्हणजे रोपवे आणि पहिला मार्ग आता आपण आलो तोच मार्ग. रायगड किल्ल्याचा आता इथून पुढे आपण गड दर्शनास सुरुवात करणार आहोत. समोरचे जे तलाव आहे त्याला हत्ती तलाव म्हटलं. राजाने
समोर दिसणारे हे विजयस्तंभ पहिले सात मजल्याचे होते, पण आता दोन मजल्याचे दिसत आहेत. आता आपण जाणार आहोत पालखी दरवाजामधून आत. आपल्या आपल्यासोबत गाईड आहे.
ताक घेणार पण नंतर माहिती संपले हो.
आपण ज्या दरवाज्यातून आतमध्ये जाणार आहोत त्याला पालखी दरवाजा असं म्हटलं गेलेलं आहे. पालखी म्हणजे शिवकालीन ज्या गडावरती पालखी यायच्या राजांच्या वेळी ते याच मार्गाने आतमध्ये जाईल. राजांच्या भेस भेटीसाठी एखादा प्रमुख पाहुणा आला तर हा पालखी दरवाजा आहे. आणि हे जे आहे हा बेस, हे जे भुईवाले लोक होते, हे जे पालखीवाले लोक पालखीला खांदा देणार, त्यांना विश्रांती करण्यासाठी हा बेस. आता आपण पालखी दरवाजातून राणी महाल म्हणजे थोडक्यात बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत.
महाराजांच्या काळातल्या पायऱ्या आहेत. आतमध्ये प्रवेश करू. हा आहे राणी महाल.
ज्या पॉईंटवरती उभे आहात त्याला राणी महाल, राणी वसा असं म्हटलं गेलेलं आहे. आपल्या राजांना राण्या आठ होत्या, मात्र राजाने आठ लग्न ही आवडीनिवडीसाठी केली नव्हती. आपल्या राजांचा राजकारण होतं. राजाने नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केली, त्यातील सैन्य आपल्यात सामावून घेतलं. यथापि ते सैन्य आपल्यात आलं नाही तर ते आपल्या विरुद्धामध्ये युद्ध करू शकत नाही, म्हणून राजाने आठ लग्न केली होती. रायगड किल्ल्यावरती त्यातील सहा महाल आहेत. तर राजांच्या दोन राणी गडाच्या खाली होते. राजांची पटराणी सईबाई म्हणजे पहिल्या राणी होत्या. यांचं निधन राजगड किल्ला या ठिकाणी झालं होतं. शंभूराजे दोन वर्षाचे होते त्यावेळी. आणि पुतळा राणी या पाचाडगाव या ठिकाणी होत्या. कारण का राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांना रायगड किल्ल्याचं उतरतं वयमान झालं होतं आणि त्यांना इथलं वातावरणच सहन होत नव्हतं, म्हणून त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी या पाचाडगावी होत्या. उरलेल्या सहा राण्यांचे सहा दालनं गडावरती आहेत. मात्र मी सांगू शकत नाही कुठले राणी कोणत्या महालामध्ये राहत होते.
समोरची जी भिंत दिसते ती पेशवे कालीन आहे.
शिवकालीन राजांच्या राण्या सायंकाळच्या वेळेस खाली पूर्वी गार्डन होतं, बागबगीचे होती. हे पाण्यासाठी मेणाचा वापर करायचे. मेणा आपल्याला माहिती असेल, पालखीचाच प्रकार. मेणा पूर्णपणे बंदिस्त, पालखी ओपन. मेणा महिलांसाठी आणि पालखी हा पुरुष लोकांसाठी. प्रत्येक राणी महालासमोर हा जो बेस आहे ना, त्याच्या खालच्या साईडला तीन वाडे म्हणजे आठ मंत्र्यांचे आठ निवासस्थानं या ठिकाणी आहेत. समोर आपण पाहतोय धान्य कोठार. गडास गणिमांचा वेढा पडला. वेढा कमीत कमी तीन महिने चालू राहिला तर यातील धान्य तीन
मंत्र्यांचं निवासस्थान आपण पाहत आहोत. आता सिंहासनाकडे चाललो आहोत, तिथून आपण जाऊ रा राजवाड्याकडे.
बेस आहे ना आपल्या राजांचा राहता राजवाडा. समोरचे जे बेस आहे याची माहिती आपण जाऊन त्या ठिकाणी घेतोय. हे आपल्या राजांचा राहता राजवाडा आणि शिवकालीन हाच राजवाडा एकावरती एक दोन मजली होता. अखेरची सोळाशे एकाहत्तर मध्ये राजे या राजवाड्यामध्ये राहण्यासाठी आले होते. देखील आपल्या राजांचं निधन या ठिकाणी झालं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार शनिवार, दुपारी बाराच्या सुमारात राजांचं निधन या ठिकाणी झालं. राजांचं निधन, अखेरचा श्वास या ठिकाणी सुटला. मात्र राजांच्या चितेला अग्नी, देह केलेला अग्नी. समोर बघा मंदिर आहे, शेवटला दिसतं का? त्यापुढे शंकू आकाराचं गोल घुमट आपल्या राजांची समाधी आहे. आपले राजे शंकराचे भक्त होते, म्हणून त्या मंदिराच्या समोर राजांच्या चितेला अग्नी देण्यात आलेली आहे. राजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी मधला कालावधी पाहिला तर राजांना आयुष्य फक्त पन्नास वर्ष लाभले.
येथे शिवकालीन नाणी बनवायचे. आता आपण जात आहोत गुप्तहेर खाते, जिथे चर्चा करायची, म्हणजे कुणालाही गडावर ऐकायला येणार नाही अशी एक जागा होती, ती आपण पाहणार आहोत. इथे दहा पंधरा पायऱ्या आहेत, त्या उतरल्यानंतरच आपल्याला खाली जाता येईल. हे आहे महाराजांचं सिंहासन. एका काली हे बत्तीस मन सोन्याचं होतं.
आता आपण उभे आहात राजांचा राजदरबार आणि या दरबारात एको साऊंड होतो, प्रतिध्वनी, तो आजही आपण या ठिकाणी ऐकू शकतो. आपल्या राजांच्या वेळी काही या ठिकाणी लाईट माईक काही नव्हतं. राजे जरी काही सिंहासनापासून हळू आवाजात बोलले तरी तो आवाज प्रत्येक व्यक्तीपर्यंत जात होता. कोपऱ्यातील कुठलीही व्यक्ती काहीही बोलली तरी तो सुद्धा आवाज राजांपर्यंत जायचा.
आपण पाहत आहोत तो मंदिर जगदीश्वराचं आहे. आपण दर्शन घेऊ जगदीश्वराचे. रायगड हा किल्ला भारताचा महाराष्ट्र राज्यातील एक डोंगरी किल्ला आहे. इथे अलीकडे पर्यटकांच्या संख्येत वाढ झाली आहे. तर आपला रायगड किल्ला पूर्ण बघून झाला आहे. तरी मी तुम्हाला रायगड थोडी माहिती सांगत आहे. रायगडाचं नाव पहिला रायरी किल्ला म्हणून ओळखायचे. याची उंची आठशे वीस मीटर आहे. प्रकार गिरिदुर्गामध्ये येतोय. जवळचे गाव महाड, शेजारी असणाऱ्या सह्याद्री रांगा. याची स्थापना झाली होती एक हजार तीस साली. या गडाने अनुभवलेला एक क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. ही व्हिडिओ आता आपण इथे संपवत आहोत. जय शिवराय, जय शंभूराजे.